आणि आता थेट जाऊयात, मंत्री दादा भुसे बोलतायत.
होत आहेत, दाखवले जात आहेत काय?
आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आता इथं रक्तदान शिबिर आहे, आपण सर्वजण, तुम्ही घ्या मी घ्या, आपण सगळेजण इकडं आहोत. आता याच्यामध्ये कोण व्यक्ती काय आहे हे आपण तपासून इकडं जमलेलो आहोत का? असे त्यांच्या त्यांच्या हजार फोटो देता येतील. आणि हा केविलवाणा प्रकार आहे. म्हणजे जे चांगलं कार्य आज इकडे सोपी गोष्ट आहे का? हजारच्या पुढे रक्तदान होणं ही सोपी गोष्ट आहे? हे मुख्यमंत्री महोदयांच्या विषयी असलेलं सामान्य नागरिकांचं प्रेम, इथल्या शिवसेनेनं केलेलं काम, त्याच्यामुळे एवढं रक्तदान होत आहे, त्यांना हे बघवत नाही. आणि म्हणून कुठंतरी दररोज वेगवेगळं जनतेची दिशाभूल कसं करता येईल, एवढे चांगले निर्णय सरकारने केलेले आहेत, त्याच्यापासून जनतेची दिशाभूल करायची. परंतु आता जनता याला बळी पडत नाही, जनता सुज्ञ आहे.
दादा, याच्यामध्ये.